Hello, good morning. चला तर आपण सुरुवात करणार आहोत कविता तेरावी, प्रकाशातले तारे तुम्ही. हां, या कवितेची प्रश्नांची उत्तरं आपण पाहायची आहेत. सो काय दिलेलं आहे? प्रश्न पहिला, खालील प्रश्नांचे दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. प्रकाशातले तारे तुम्ही या कवितेतून कवी मुलांना कोणता संदेश देत आहेत? तर कवी मुलांना संदेश देतात की तुम्ही प्रकाशातले तारे आहात, अंधाराला घाबरू नका. तुमचा जन्म हसण्यासाठी झाला आहे, त्यामुळे तुम्ही उद्याची चिंता न करता आनंदी राहून जीवन जगा. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा काय दिला आहे? खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, कवी मुलांना काय म्हणत आहे? कवी मुलांना प्रकाशातील तारे म्हणत आहे. कवीने मुलांना कोठे बसायला सांगितले आहे? कवीने मुलांना आनंदाच्या शिखरावर, म्हणजे डोंगराचा भाग असतो शिखर, त्याच्यावर बसायला सांगितले आहे. मुलांनी कशाची चिंता करू नये असे कवीला वाटते? मुलांनी उद्याची चिंता करू नये असे कवीला वाटते. फुल स्टॉप द्यायचा, हा, पूर्णविराम. त्यानंतर प्रश्न ब बघा, खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहून वाक्यात प्रयोग उपयोग करा व लिहा. काय दिलं आहे वाक्य? वाक्प्रचार बघा दिला इथे. आनंदाच्या शिखरावर बसणे म्हणजे खूप आनंद होणे किंवा खूप आनंदित होणे. वाक्य काय आहे? वर्गात पहिला नंबर आल्यामुळे स्वनिक आनंदाच्या शिखरावर बसला होता. तर तुम्ही कोणत्याही तुमच्या मित्राचं नाव लिहू शकता स्वनिकच्या बदली, ठीक आहे. चला, किंवा स्वतःचं पण बोलू शकता. वर्गात माझा पहिला नंबर आल्याने मी आनंदाच्या शिखरावर बसले. हं? आता प्रश्न तिसरा अ, कवितेच्या आधारे रिकाम्या जागा भरा. तुम्हा बोलविती फुलराणी, ही कविता तुम्हाला पाठ करायची आहे. मग हे सगळे बर बर तुम्हाला व्यवस्थित लिहायला येतील. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. खुशाल, खला उकार खु, शलकना शा आणि ल. कोण ते लिहा. मुलांना हसा सांगणारा कोण आहे? कवी. मुलांना खुणावणारा अरुण. खुणावणारा म्हणजे काय आहे? इशारा करणारा. अरुण, अरुण म्हणजे कोण? सूर्य. सूर्याला अरुण सुद्धा म्हणतात. त्यानंतर पुढे पाहूयात.
कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. यमक म्हणजे काय आहे? जसं आपण इंग्लिशमध्ये रायमिंग म्हणतो तसं मराठीमध्ये यमक. बसा, हसा. बघा त्याचा शेवटचा जो शब्द वाक्य आहे, सॉरी शब्द आहे तो काय होत आहे, तर तो सारखा आहे. बसा, हसा, ठसा, कसा. चिंता, गुंता, चिंता. अजून आपण जर कवितेमध्ये वेगळा कोणता असेल तो पण लिहू शकतो. त्यानंतर खालील शब्दांपासून नवीन शब्द तयार करून लिहा. म्हणजे आता हा मोठा शब्द दिलाय ना, ह्याच्यातून छोटे छोटे बनवायचे. पाऊस धारा, तर ह्याच्यातून पाऊस, त्याच्यानंतर धारा, त्यानंतर पारा, त्याच्यानंतर रास, ऊस. ठीक आहे. त्याच्यानंतर राधा, उलट करा, राधा नाव झालं ना, तर असे शब्द बनवायचे. त्याच्यानंतर शिखरावर, याच्यातून काय येणार? शिखर, वर, खार, झाडावर खार असते, स्क्विरल, त्याला खार म्हणायचं, वर. त्याच्यानंतर राव, राव म्हणतात काय राव, किंवा कोणाच्याही नावाच्या पुढे राव म्हणतात मराठीमध्ये तसं. हं. आणि खरा, तुम्ही जो चांगलं खरं बोलतो तो खरा असतो, बरोबर. त्याच्यानंतर दिलं आहे खालील समा समानार्थी शब्द लिहा. वारा, पवन, हवा. आता वाऱ्याला पवन सुद्धा म्हणतात किंवा हवा म्हणतात. त्यानंतर भू, भू म्हणजे काय आहे? जमीन, आपली पृथ्वी. ओके. त्याच्यानंतर जमिनीला आपण अजून म्हणू शकतो भूमी. हं? खालील विरुद्धार्थी शब्द लिहा, म्हणजे ऑपोजिट. प्रकाश, अंधार, हसणे, रडणे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा इथे काय दिलंय, श्रुतलेखन, म्हणजे हे तुम्हाला वाचायचे आणि लक्षात ठेवायचे, जसं डिक्टेशन वर्ड्स असतात तसे. तारे, धर्म, फुलराणी, खुशाल, शिखर, ठसा, अरुण, चिंता, तुम्ही, जन्म, भारत, भू. ठीक आहे. त्यानंतर खालील व्यक्तींवर तुम्ही केव्हा रुसता किंवा खुश होता ते लिहा. आईवर केव्हा आपण खुश होतो? जेव्हा आई आपल्याला खूप लाड करते आणि आई आपलं बोलणं ऐकत नाही तेव्हा आपण रुसतो ना, खायला दिलं नाही, चॉकलेट घेऊन दिलं नाही तर. तर अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. आणि इथे दिलेलं आहे सूर्यमालेतील ग्रहांची नावे वाचा आणि लक्षात ठेवा. तर आपला सोलार सिस्टम, सूर्यमाला, तर त्याच्यामध्ये कोण कोण आहे बघा. आधी सूर्य आहे, त्याच्यानंतर बाकीचे सगळे ग्रह म्हणजे स्टार, सन आहे आणि बाकी सगळे प्लॅनेट. चला आपण आता मराठीत पण शिकूया. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, नेपच्यू युरेनस आणि नेपच्यून. ठीक आहे. आपण इंग्लिशमध्ये युरेनस, नेपच्यून सेम म्हणतो, पण बाकीचे हे सगळे आपण वेगळे म्हणतो ना. तर त्याच प्रकारे आपल्याला आता मराठीत पण शिकायचं आहे. ठीक आहे. ओके. सो आपले आता सगळे पूर्ण हा धडा, जी कविता आहे त्याची प्रश्नांची उत्तरं झालेली आहेत. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट पाहूया. टिल then bye bye. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा.